सध्या आता किती बिल भरले तुम्ही, काय काय झालंय?
आम्ही आता ऑपरेशनला.
कशाचं ऑपरेशन आहे?
डोक्याचं, ती डोक्यात पाणी झालेलं.
मेंदूचं.
हा.
त्याला आता आपल्याला अशा कुठं तिथं असून काय उपयोग आहे? आपल्याला कार्ड पाहिजे. आयुष्यमान भारत कार्ड सगळ्यांना मिळतं, प्रत्येकाने काढायला पाहिजे. त्याचं आपल्याला आता आमच्याकडे काय
बाबू, सरकार दवाखान्यात
कुठल्या रोडची?
सरकारी दवाखान्यात.
नाही हो, आता ह्यांच्या वस्त्या इथं आहेत. किती वस्त्या आहेत तिथं? ते माझ्याकडे तक्रार अशी आहे, सांगोला महूद रोडला सीडीवर्कचं काम चालू आहे ना, तिथे अलीकडच्या बाजूला एक पाईपा एक दोन चार टाकायचे आहेत. त्या शेतकऱ्यांचं त्या आपल्या रस्त्यामुळे झाली अडचण, तर ते तुम्हाला दाखवायला सांगतो मी. हो हो, नागणे म्हणून काय नाव तुमचं? बाळासाहेब नागणेंची आहे तक्रार ती. तर मी यांना सांगतो. तुम्ही आहे कुठं आता? मग परवाच्या दिवशी मी ह्याला सांगतो दाखवायला, ते बघून घ्या आणि तिथनं मला फोन करा, आपल्याला ते करून घ्यायचं आहे. तू दाखवून घे, मला फोन कर. हा डॉक्टर, आपल्याकडे महूदमध्ये आयुष्यमान भारत कार्ड बऱ्यापैकी गरिबांची राहिलेली आहेत. ते आयुष्यमान भारत आपल्याला कार्डाची काय प्रोसिजर काय त्याची? आयुष्यमान भारत कार्ड आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उद्या ज्याला उद्या चालू आहे का सुट्टी आहे? तुमचं कोण आहे महूदला डॉक्टर? डाळ्याला नाता खांडेकर, तुम्ही फोन कट करा. खांडेकर, मला फोन लावा तुम्ही आणि ते डाळ्याला लाईनवर घ्या. नाही नाही नाही, त्याला घ्या लाईनवर. त्याचं काय आहे, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बी बऱ्याचशा तक्रारी आहेत. जसं तुम्ही नांदऱ्याचं वळण लावून दिलं ना, तिथं डॉक्टर स्टाफ दुपारी बंद करायची सुट्टी, त्याला येतं थोडंसं एखादा माणूस तिथं दुपारी असला पाहिजे. नाही तर डाळ्याला मला फोन करा सांगा, माझा नंबर देता. डाळे डॉक्टरला फोन करायला सांगा. घे लाईनवर घे. नाही, मला करून पुन्हा लाईनवर घ्यायचा. ए शिंदे.
हॅलो, आबा काय म्हणतात बघा.
कोण आहे?
शिंदे भाऊ आमच्या.
शिंदे, मी तर गाव भेटी दौऱ्यावर आहे. नागनखोऱ्यामध्ये मी आलोय. नागनखोऱ्यामध्ये इथं काय घरं आहेत आपली, काय वसाहत कुठली म्हणायचं?
नाही.
नागनखोऱ्यात तालमीच्या उजव्या बाजूला काय बेघर वसाहतीत घरं आहेत, ती त्यांना पाण्याची सोय नाही. नाही नाही, लाईन नाहीच इकडं, पाणी पाईप नाही. आपल्या डेप्युटींचं म्हणणं असं आहे की तिथं काय गटार तुमची राहिलेली आहे, त्याशिवाय ती पुन्हा होत नाही काम. नाही मग काय अडचण काय त्याची? त्या लोकांना पाणी द्यायसाठी काय करणार आहे आपण? हां, अहो तुमची गटार होणार कधी? किती दिवसात तुम्ही पूर्ण करणार आहात? काय झालं त्याचं? बीएनसीचं गटार आहे होय हे.
मोठं गटर आहे ते रोड वाल्या मधल्या तक्रारीमुळे राहिली ती बाजू.
रोडच्या साईडचा.
कुठली तक्रार इथं?
इकडल्या बाजू झालं आणि पलीकडली बाजू राहिली.
पाईपलाईन कुठं कशी पुरायची आहे तुमची?
त्या गटरीला चिटकूनच टाकावं लागते आता. त्या साखरे तिथनं खाली मारा लावते.
मग ती सोडून आपल्याला दुसरी लाईन करता येत नाही?
रस्ता कॉन्क्रीटच आहे ना, सगळ्यांना बाजूला करायचं.
कुठला रस्ता?
कॉन्क्रीट रस्त्याला चिटकूनच मेन.
आपण हे आलेले का त्या वाढव्या?
आडवी केलेली आहे.
हा, नाही आले आता, मला ह्यांनी सांगितलंय, पण आता ती दीपावलीपर्यंत लागेल सगळं मग.
चालू होणार आहे.
किती दिवसात होईल अण्णा ते?
त्याचं ते आता आपण सांगायला पाहिजे आधी गटर कर त्यात कसं आहे.
कुणाकडे आहे ते?
ते दोन बागाला पंढरपूर आहे.
बरं, ते धनु बागला फोन लावून द्या.
रोडचं आणि गटरचं दोन्ही काम आहे तर.
ठीक आहे, मग धनु बागलाचा नंबर द्या माझ्याकडे.
दोन्ही बाजूला रोड आणि ही गटर दोन्ही टेंडर एकत्र आहे. आयुष्यमान भारत कार्ड नाही का?
आरोग्य केंद्रात निघतंय ते कार्ड तुला लगेच मिळू शकेल उद्या. ते काढलं तर तुझ्या वडिलांच्या ऑपरेशनला त्याची मदत होऊ शकेल.
ऑपरेशन झालंय.
झालंय?
झाले तरी काढून ठेवू पुन्हा.
ठीक आहे, असू दे आता, ते कार्ड गरजेचंच आहे. आता मी पण डॉक्टरला फोन करून घेतो. इतके दिवस पैसे वैयक्तिकच भरले का सगळे?
नाही, इकडून तिकडून कर्ज काढून भरले.
मग तुम्ही आता सोय असताना कसं आहे, प्रत्येक गोष्टीला आता तुम्ही पण तुमचे काय सरकारी फॅसिलिटीज आहेत, जाताना ते आयुष्यमान भारतचं कार्ड बरोबर पाहिजे. तरी पण काय मदत करता येते का आपण त्याच्यावर बघूया.
आता कार्ड दिलं तर बिलात काय होईल?
आता बिल झालं, आपण अजून बिल व्हायचं आहे का?
बिल व्हायचं.
बघू मग ते डॉक्टर, नेमदा डॉक्टर आहेत आपल्या संबंधित. उद्या कार्ड काढलं तर आपण ते.